Good morning friends, welcome to the new vlog. आज आहे संडे. सकाळीच नाश्ता पण रेडी आहे. पोहे बनवून टाकले पूजाने आणि त्यासोबतच पाव मस्का पण गरम करून घेते. तर आज आपल्याला ॲक्च्युली जायचं होतं सकाळी डॉक्टरांकडे, बट आता त्यांना आपण फोन ट्राय करू पहिला ते आहेत का, नाही तर कालसारखं सेम होईल की जाऊन आपल्याला डायरेक्ट रिटर्न यावं लागेल. मुगगोडी जस्ट आत्ताच उठली आहे. आता थोड्या वेळात फ्रेशअप वगैरे होईल आणि नंतरला डे स्टार्ट होईल.
द्या पाव देऊ का?
तुला पाहिजे?
आहेत ना? हा मग ठीक आहे, मी येते.
आता जस्ट पोहोचलो फ्रेंड्स आपण डॉक्टरांच्या इथे. थोडीशी गर्दी आहे.
थोडा त्यांनी काढून ठेवल्या, त्या फक्त घ्यायच्या. त्यांना तो स्क्रीन पाठवली होती ना,
काल स्क्रीन पाठवलेली. हां, राईट राईट राईट. पण ते सांगतील काय ते, आज प्रॉब्लेम काय ते समजेल. बाकी मेडिकेशन जेवढं पण आहे तेवढं त्यांनी तयार केलं आहे. पूजा जस्ट आतमध्ये जाऊन आली फ्रेंड्स डिरेक्टली. दरवाजा उघडा होता तेव्हा दुसरा पेशंट जात होता तेव्हा. तर त्यांनी आता हे काय जेल आणि काही गोळ्या सांगितल्यात, घेऊन पुन्हा आत जायचंय, तेव्हा जाऊन ते प्रॉपर सांगणार आहेत आपल्याला काय काय करायचंय ते.
थोडक्यात वाचली आहे मी.
यप.
तर गॅप होण्याच्या ह्याच्या गत्यंतरवर होता. दे
तर आलोय फ्रेंड्स आपण डॉक्टरांकडून.
मी सांगते तुला.
आता ते मालिश केल्यावरती सांगितलंय का पुसायचं पाण्याने दुसऱ्या दिवशी आंघोळ करायची काय?
हा ते सांग.
अच्छा, आम्ही बिल घेऊन आलो. फक्त दोन हफ्त्याचा कोर्स दिलाय, आता बघू तो कधीपर्यंत बरं होईल ते त्यांनी सांगितलं तर आहे, त्याच्यानंतर ठीक होईल.
पकडे गाडी काढत होते,
तू काय करते बाबा? अरे इथं गर्दी आहे पूजा, ते बघ गाड्यांची लाईन आहे पाठी. Helmet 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 helmet. आपल्या इथे गेल्यावर चालव ना.
गाडी काढत होते माझी. मध्ये
हा मग तेच म्हटलं तुला, थोडं कन्फ्युज व्हायला होईल, इथे गर्दी आहे.
चल पटकन.
मार्केटमध्ये आलोय फ्रेंड्स आपण. पूजा ऍक्च्युली काय भाजी घ्यायला थांबली आहे. कोणतंच नाही, बाजरी ज्वारी काहीच नाही.
खाली गहू गहू
अरे वा,
बिडी बिडी
मग त्याला बोल ना, त्याला बाजरी दिली तर दळून देईल का?
त्याच्याकडे खाली गहू आहे.
दुकानामध्ये आलो होतो फ्रेंड पीठ घेण्यासाठी, बट एवढंच की त्यांच्याकडे आज बाजरी ज्वारीचं काय लागणारच नाही आज. फक्त
मा ह्याच्यातलं मधलं नाहीये का?
काय
बिंबिसार मधलं?
कोणतं बिझनेस आहे आपलं ते बंद तुटलंय, ते ते कन्स्ट्रक्शन मध्ये गेलं.
बिंबिसार
खेळत होती,
जरा पण रडली नाही गेल्यानंतर. मी रडत नाही.
खेळत असेल काय हे असं काय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय जास्त समजणार नाही. काय सांगितलं पूजा डॉक्टरांनी?
गॅप
गॅप थोडासा, पण लवकर आपण बरं झालं लवकर थोडी ट्रीटमेंट घेतली, नाहीतर पुढे जाऊन काय झालं असं.
थोडासा अजून जास्त पडला. ए बाबा पोटे
पण खाली वाकायचं नाहीये.
हम्म. बसून काम करायचं, वाकायचं नाही ना, पण त्याचा ऑप्शन पण आहे. बसून काय करायचं, काय पडलं तर बसून उचलायचं आहे, झाडू मारायचं तर बसून झाडू मारायचं आहे, जे पण आहे ते.
ए बटू किती ग?
तो मसाज एकदाच सांगितला ना पाठीचा आणि गोळ्या.
हा,
पडला.
Thank you very
घरात जाण्या अगोदर दोन ऑप्शन दिले, एक सोयीस्कर वस्तू निवडायची किंवा पैसे निवडायचे.
ते तिला वाटीत देणार आहे हर्ष.
घरात गेल्यानंतर प्रत्येकाच्या कामी येतील काही ना काहीतरी गोष्ट घेण्यासाठी.
thank you. आता ही पप्पी का देत होती, आपण तो नवीन व्हिडिओ अपलोड केलाय, तो मी चेक
तर तुम्ही कोणी सोयीस्कर निवडलं, फार कमी
हे
करत होतो त्याची क्वालिटी
लोकांनी निवडलं आणि बऱ्याचपैकी
तिला ना वाटीच काढून
वगैरे, कारण की हा फोर के रेझोल्युशनमध्ये अपलोड केलाय.
बाहेर पडलं पैसे निवडले. आपला टॉपिक वळणार आहे, पण त्याच्या अगोदर आपण समजून घेऊ हे पहिला दिवस तर एकदम छान मस्तपैकी बेड, बाथरूम, वॉशरूम,
तरी ह्याच्या चॅनलचं नाव अजून डिस्कशनमध्ये काय ठेवू, काल असंच नाव ठेवून दिलं पूर्ण. बेटा थोडं
डबा दे.
थोडंसं, अरे हे तुझ्यासाठीच आहे.
खाणं पिणं सगळं वापरता येत होतं. प्रॉपर दिवस त्यांचा चालू होतो बिग बॉस मधला.
डब्याला झाकण पूर्ण वेस्ट करेल ना ती हर्ष.
अरे काय, हा तर फ्रेंड्स एक फोटो भेटलाय जो मी अगोदर खूप दिवस झालं शोधतोय, कारण की ना मला तसं थोडंसं वाटत होतं की माझा तो फोटो आणि भाव्याचा म्हणजे फेस थोडासा मिळता जुळतोय.
सेम भाव्या.
तो फोटो ऍक्च्युली हे
मी सांगू का काय आहे तो?
हा बोल काय, हा बेटा कोण आहे
नागडा बेबी बेबा आहे तो, बेबा.
तो? ती पप्पी घेते त्या फोटोची. नको थांब, तो आत्ताशीर काढला बाहेर. ठेवा. मला नाही माहिती कितीची असेल, दोन ते तीन दोन वर्षाची एज असेल.
दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष
हा दोन वर्ष, त्या वर्षी बोलते दोन वर्षाची एज आहे. आता कुठे भेटला पूजा?
तुझ्या डॉक्युमेंट्स मध्ये.
यार मला वाटलं भेटत नाही, हरवला तो फोटो. काय किती फरक आहे आता तेव्हाच्या ह्याच्यामध्ये आणि आताच्या ह्याच्यामध्ये लुक वाईज. हा
हर्ष पण दोन किलो आठ केजीच होत.
हा
बारा वाजून
ते मम्मीचं डिस्चार्ज कार्ड आहे.
मग त्यात लिहिलेलं असतं
मग त्याच्यातच लिहिलेलं असतं ना, असं काय करतो?
हा त्याच्यात लिहिलंय सगळं टायमिंग बिमिंग, माझा बर्थचा बर्थ डेट वगैरे.
ते माहित वजन किती
दोन किलो आठच आहे. भाव्याचं थोडस जरासं कमी आहे, सेमच होत.
काय पाठवून काय, मी जर फेस चेक करतोय फ्रेंड्स, बघा थोडासा थोडासा मिळता जुळताय, थोडासा, जास्त नाही.
थोडा नाही, सगळाच मिळतात
सगळा कुठं रे,
सगळाच आहे हर्ष.
कोण आहे ते, कोण कोण आहे विचार पूजा.
बाब्या कोण आहे? कोण आहे? ए छी,
<laughs> तेव्हा तुला दाखवतो.
हर्ष आहे, हर्ष हर्ष आहे हा हर्ष. हर्ष चड्डी बिड्डी तरी घालायची होती ना फोटो मध्ये.
मला समजत होतं का तेव्हा चेंबूरला काढलेला डॅडींच्या इकडे.
मासा का असा गळ्यात घातलाय?
बघ ना, चड्डी पण नाही घातली.
ते होतं काय काय लॉकेट घालायचे वाघनख आणि हे.
लॉकेट हत्तीच्या दाताचं ते घातलेलं आहे, काळ्या धाग्याचं ते आहे.
आता तू जेवायच्या टायमाला हे काय काढलंय पूजा?
लिव्हिंग सर्टिफिकेट तुझं
तुझं माझं का काय काय काम आहे?
पाहिजे ना त्यांना.
माझं लिव्हिंग सर्टिफिकेट पूजा नाही आहे, म्हणजे एक कॉलेजमध्ये सबमिटेड आहे अजून पण, आणि झेरॉक्स काय माहिती बघावी लागेल. एल सी एक काढून आणायचं तर कॉलेजला जावं लागणार आहे, सिद्धार्थ कॉलेजमध्ये सी एस टीला. ते एक वेगळीच झंझट आहे यार आता. आणि कारण की स्कूलची एल सी जी मला भेटली होती ते मी झेरॉक्स वगैरे एक दोनच काढून ठेवले आणि ओरिजिनल आता कॉलेजमध्ये आहे. कॉलेजचे एल सी असेल बघ. आता राशन कार्ड आहे ते काय एल सी आहे काय?
डोळे झाकले.
खूप काय काय गोष्टी निघाल्या तिथून. आता हे चेक करून ते का सर्टिफिकेट आहे, का सर्टिफिकेट पाहिजे का?
नाही लिव्हिंग
सर्टिफिकेट ऑफिसमधला मेरिट अवॉर्ड चांगल्या कामकिर्दीसाठी भेटलेला. हो, ही त्याची ट्रॉफी.
होत.
तिथं मुद्दामून इथं आता घडी घालायची ना याची, तर तिथेच खेळणार बरोबर.
द्या मावशी इकडे ए इकडे हो द्या मावशी, तिकडून द्या मला.
बुकू ओट भेटत येतो मम्माला काम करू द्या. ते बघ ती. <laughs> तुला पण काहीतरी करायचंच आहे ना?
उठ तिथून. इथे बस, इथे बस. तिथे पिन नाही. कोण आलं? हा
झालं काय?
कोण आलं?
हाय हाय,
हाय दादा, बिग फॅन.
ए
काय तुमचं नाव?
हाय गणेश.
गणेश. हाय गणेश.
Bhavya
काय चॉकलेट, बाप रे,
घे.
घेतलं लगेच.
ये. हाय.
हाय हाय.
तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ. फोटो काढायला शिकली आहे ना.
हा फोटो. हॅलो कला बुबू,
बाय.
बघू दादा कला, दादाला दादा.
बाय कर बाय.
तू येते येते, चल बाय.
मावशी
नाही, bye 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 bye.
Bye.
खरंच thanks friends, आपल्याला गणेश भाऊनी ॲक्च्युली खूप सारी इन्फॉर्मेशन दिली जी पाहिजे होती. काही येता काही वीकमध्ये आपला काही प्लॅन आहे त्याच्याशी रिलेटेड he has past important आपल्याला इन्फॉर्मेशन शेअर केली आहे, ती आपल्याला समजेलच दोन वीकमध्ये काय आहे ते.
हा बाय बाय.
आणि I hope so तुम्हाला ते इंटरेस्टिंग पण वाटेल. Thanks a lot Ganesh, take care.
Welcome, भेटू लवकरच. बाय.
लवकरच लवकर लवकर.
हा, टाटा, बाय बाय.
बाय. अरे वा,
<laughs> चल.
Bye bye bye.
Cover कसं वाटतंय? छान वाटतंय ना? छान वाटतंय ना?
सेम असतं रे.
पण ते कव्हरला मॅच होतंय पिलोच्या, सॉरी ह्याच्या.
काय खाते बाबा? भात आणि भाजी.
हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स हे घ्या, सुका भात घ्या. काय लागलंय? अरे वा, आवडतं गाणं लागलं बुबूच्या. अरे फेवरेट गाणं लागलं? कोणतं गाणं आहे? अच्छा, माझा बाप्पा. खाऊन घे, चलो पहिला खाऊन घ्या. लंचमध्ये फ्रेंड चपाती आणि कारल्याची भाजी. आणि काल पूजा तुला ते आमल्याला जेवण नाही खायचंय, हे काल रात्री बनवले.
आंबलेलं नाहीये हे, आंबलेलं थोडी आहे.
डॉक्टर काय बोलले?
आंबलेलं काय बोलले ते, आंबवलेलं असतं ना ते पदार्थ, म्हणजे ते लोणचं, इडलीसाठी पीठ आंबवतो ते तसलं तर सगळं ढोकळा.
कालचं शिळं पण बोलले नाहीत ना ते काय खायचं नाही.
शिळाबद्दल नाही बोलले, आंबलेले पदार्थ नाही खायचे.
आंबवलेले जे आंबवून ठेवतो ना आपण.
पूजा तिला ओरडू नको हा, लास्ट टाइम सांगतो तुला मी. बस ओरडलं बस आम्हाला. काय काय खायला मना केलं तुला डॉक्टरने आता?
ढोकळा, इडली, लोणचं, आंबट पदार्थ हे नाही खायचे.
जे पण आटवून बनवलेले आहेत की दुधाची, दुधापासून दही बनते, तूप बनतं, काय नाही, डायरेक्ट वरचं वालं दूध प्यायचंय किंवा दूध वगैरे दूध वगैरे सेवन करू शकते, पण दुधाच्या वरचं दही, ताक, तूप नाही.
हा, दही पण नाही खायचं.
डाळ खाऊ शकते, बट डाळीला आटवून केलेला बोलले.
तूप खाऊ शकते. हम्म, तूप खाऊ शकते पण दही नाही, दही
चालेल.
दही नाही खाऊ.
जणांनी होतं ना.
आंबट असलेले, आंबलेले आणि आंबट असलेले पदार्थ नाही खायचे.
हम्म मग इडली कोणती आंबट आहे?
आंबवलं जातं ना पीठ ते.
अच्छा ठीक आहे. किती दिवसांचा कोर्स हा मेडिकेशनचा?
Forty five days.
आणि त्यासोबत काय करायचं आहे? तेल मालिश पाठीची मला करावी लागणार.
हम्म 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 पाणी हवंय.
मस्त झाली कारल्याची भाजी.
मी नाही बनवले.
वा द्या मावशीने.
कारलं मला येतं तरी का घेऊन आली, मला माहित होतं तुला आवडतं ते, त्यांना पण आवडतं ते.
हम्म
म्हटलं जाऊ दे, गटारी नाही ऍटलिस्ट कारलं तरी खावा.
तरी नाही म्हणजे
आज गटारी आहे.
मग
जाऊ दे, मला नाही एक्सप्लेन करायचं.
ते चिकन घेणार होतो, तूच बोलली की चिकन नको, उद्या राहणार नाही करून.
अयो मी तुला विचारलं घेऊया का, तू नको नको बोलला. मग मी मग मी नको काय बोलू आता?
नको परत चिकन बनवायला उभा राहणार किचन मध्ये, परत मग तेच पाठदुखी, मग परत तेच टाइम जाणार त्याच्यामध्ये. नको. त्यात राहिलेलं चिकन ती आता उद्यापासून नॉनव्हेज पण खायचं नाही बोलते, तर मग असं ना.
किती दिवस माहित आहे ना?
किती दिवस मी बाहेर पण नाही खाऊ शकत का बरं?
महिनाभर.
आता भात आहे, एकच कालवणवाली गोष्ट आहे, एक सुकी भाजी आहे. भात वाढल्यानंतर कोण विचारेल की काय टाकू त्याच्यावरती?
हा काय हा फ्रेंड्स बघा, बुग्गू लिंबू खाते बघा. दाखव बेटा, लेमन दाखव. हा हे बघा. नाही टीव्ही नंतर जेवण झाल्यावरती. नको बेटा टीव्ही नंतर, जेवण झाल्यावर टीव्ही बघायचा. हा घ्या, हे घ्या फ्रेंड. अरे बापरे, कसं आंबट आहे, आंबट आहे. ओके ओके ठीक आहे. पाणी पाहिजे
मला काढायचंय चटई म्हणून मुद्दामून कसं चाललंय बघ ना. अरे
बेटा, उठ देतून चटई काढायचं मम्माला. बुगुडी
दे हात, हात दे,
शाबाश शाबाश.
दे हात, दे हात.
ऍक्टिंग चालू आहे, ऍक्टिंग. त्या बघ त्या बघ. मगाशीच ब्लॉग अपलोड झालाय फ्रेंड्स, एकदा ब्लॉग व्हिडिओ क्वालिटी आणि साऊंड वगैरे चेक करून घेऊ. फ्रेंड्स हे बघा असं गेले म्हणजे आता कधीच आम्ही चहा सोडलाय, पण तरी पण कधी कधी पूजा बनवते आणि मला बोलते पी, आता बनवलाय, हे केलंय ते केलंय.
जेव्हा एकदम शांत गोष्टी असतील आणि तो पोळ्यांना एकदम जवळ
पण गेले तीन दिवस लगातार का ते बनवते तर मी नाही पिते, त्याला वेस्ट जाऊ दे बोलतोय, वेस्ट तर वेस्ट.
तुला
ती आणून ठेवते, आज पण आणून ठेवलेला सकाळी, नाही म्हटलं नको. काल पण आणून ठेवला सकाळ संध्याकाळ, राहू दे वेस्ट होऊ दे.
because ते ऍक्च्युअल मध्ये जरा कम्फर्टेबल वाटतं
एकदा दोनदा रागवली, वेस्ट होतंय चहा पत्ती साखर पाणी वगैरे, ठीक आहे म्हटलं ठीक आहे. बट आता बट आता हे बघा दोघांसाठीच चाय, Not for me.
प्लीज कमेंटमध्ये सांगा. कोणी समजून गेलं. अरे हो, मला बसायचं आहे.
तर ठाम राहिला ना एवढं समजलं आपल्या गोष्टीवरती की मग गोष्टी होतात तशा. ग्रीन टी आणलेली त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये, पण ते वेगळंच लागते. ग्रीन टी जशी एक्सपेक्ट केली होती ना की थोडं तुळशीची टेस्ट लागेल, हे लागेल ते लागेल, तसं.
मांजर बारकी आली आहे,
हा कोण आहे बुगू?
खालून आली.
बुगू कोण आले?
आता गु
कोण आहे
अरे बापरे.
आले? कोण आहे? बुग्गूची फ्रेंड.
खालून
<laughs> ए जा बेटा बाहेर जा, पूजा पूजा बाहेर.
खालून आली, माझ्या मागे मागेच आली आली होती तर म्हणजे.
कोण आहे छोट बाळ? बुगुरीने पूजाने आताच आंघोळ घातली बुगू. पण गोरी आणि डार्क कसं आहे ना पूजा, ते ब्लॅक अँड व्हाईट. बेटा तुला आवडते काय? असं कोणी आलं ना लगेच गब्बरची आठवण येते यार. जायला बोल. आई ते बघ बॉल, ती पण गेली.
आंघोळ
<laughs>
कुठे गेली? बोलो बोलो तिला, म्यावला बोलो.
बोलो बोलो.
तिने पण डोअर बंद केला, तिने जाऊ नये म्हणून.
ती त्याच्यासाठी डोर नाही बंद केला.
वा, तिने ती जाऊ नये म्हणून डोअर बंद केलाय हर्ष.
नाही रे, त्यात
तू तू तिला समजत नाही, पण तिला मी चांगली समजते.
कुठून आली बाळा तू? मधीच कुठून आला बाळा? नको नको नको, जा बाहेर जा, बाहेर जा.
अरे बापरे,
नको बेटा, जा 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 बेटा जा. कोण आहे बेटा हे?
चूक वा. बस बस खाली बोल, बस बस.
बेटा बाहेर जा, बेटा जा.
हर्षकडे लय लाडत आहे, मांडीवर डायरेक्ट हर्ष.
हा ठीक आहे, चला चला बेटा, बाहेर जाओ, बाहेर जाओ, बाहेर जाओ. कुठलची आहे पण हे?
तिला बिस्किट
कुठलची आहे पुरे? तू बघितलं हिला पहिला? बेटा जा, बेटा जा. ती पण घरात अशी फिरते जसे की एकदम. पूजा तिला तू घरात दिला ना की ती घरातच थांबेल पूजा, ती जाणार नाही मग. तसं पण पाऊस वीस चालू आहे म्हणून ती शोधत शोधत आला असेल का? अरे बाप रे,
काय तुला द्यायचं?
तिच्या हातात आहे, भाव्याच्या हातात आहे.
घे दे, नको देऊ,
ठीक आहे बेटा, तू स्ट्रॉंग बेबी आहे ना, तू असं रडायचं. आता ही बटर ती खाती एकटी म्हणून रडतीये.
धर.
बटूक दे बेटूक त्याला.
वाव बच्चू, वाव
अरे वा, हा खा खा खा. व्हेरी गुड पूजा, क्लॅप कर भाव्यासाठी. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
वाव.
असं ॲनिमल्सला जेवण द्यायचं बेटा.
नाही, कडक आहे ना, तिला नाही.
आली परत माझ्याकडं,
एक डोळा काळा एक डोळा पांढरा.
ते सारखं <laughs> माझ्याकडेच.
काय हवंय? आवाज काय एवढा छोटा आहे तुझा?
तिला दोन दिवस सोडले.
ते तिच्या तिच्या मांडीवर पाहिजे तेव्हा बोलतो, बाहेर जायला बोल तिला. हे बुग्गूच्या झोक्यावर कुणी कब्जा केला? जा, बाय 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 करा तिला, बाय करा, बाय बाय करा, बाय करा. गेली गेली गेली. टाटा. नको बेटी, नको नको, बाहेर गेली. एकदा मग थोडंसं अटॅचमेंट झाले की मग ते नाही जावं असं वाटत मग. ती धावत पळत आली घरी.
कुठे? अरे बापरे,
ते बघी पण तिच्या पाठी पाठी.
एवढ्या जोरात का?
<laughs> बेटा बेटा तिला बाहेर खेळायला घेऊन जा, जा बाहेर खेळायला.
ये बाहेर आण, बाहेर आण तिला, बाहेर बघ ना.
अरे दया मावशी खाली गेलं होतं तर मागून आलं दया Bhavyachya. चल दया मावशीच्या. किती लय खुशी झाली आहे.
ती संध्याकाळी किती वाजता आली? साडेआठच्या दरम्यान, साडेआठ सव्वा आठच्या दरम्यान.
ते बघ ते बघ.
नको.
मग ती मारते ना.
किती छान त्या जिराफला हे करताय रे. आम्ही होते का जिराफ? जिराफ दे. आम्ही आमच्या पिशवीला खेळवतो. बस बंद करू.
हे चल जाऊ दे रे, थोड्या टाइमसाठी मजा ठीक, म्हणजे थोड्या टाइमसाठी आनंद ठीक आहे. नंतर परत आपण नको. मी अजूनपर्यंत हात नाही लावला फ्रेंड. काय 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 मला चावणार, मला चावणार, मला चावणार. अरे बापरे, ते बघ द्यायला चावायला लागला. चावायचं नाही मला. काय काय करते?
त्याचे पाय धुते तर कसं करते बघ.
नको बेटा, नको नको. फिश फिशला बाहेरच राहू दे ना बेटा. हा
काय आलं? तुझं काय झालं?
ती फिश फिशला बाहेर सोडणार ना.
जा बोलव जा, जा बोलव जा, पिसपिसला बोलव.
ए कशाला पूजा, नको नको, नाही पाहिजे, नको.
अजून
काय शोधताय तुम्ही?
त्या मांजराला पाण्यासाठी.
पाणी.
ये ये इकडे. दूध आणि पाणी मिक्स केलंय.
त्यासोबतच फ्रेंड्स आता पूजानी क्लीन करायला काढलाय देवारा. कशासाठी काढला?
झालं, उद्यापासून श्रावण. पिसपिस कुठे गेली?
सोडून आलो बाहेर. अरे वा, किती छान ड्रेस आहे, किती छान हेअरबँड आहे.
हे बघ,
अरे वा, रिंग पण आहे. बापले,
हे हे
रिंग दाखव फ्रेंडला. आहे बघा फ्रेंड, रिंग बघा. अरे बापरे, कोणतं गाणं लागलं? तुम्ही तरी लुक एकदम छान केलाय फ्रेंड्स. हा ते काढ ना समोर बाजूनी, केस समोर काढले होते ना. हा
ते मला आवडत नाही तसे.
छान केलं, छान. काय आलं रिटर्न बाहेर? वेटिंग आहे. चला फायनली नंबर आला. चुपचाप बसा, चुपचाप बसा. ते थांब बघू, थांब एक सेकंड. तर गटारी सी फूड थाली टाईप मध्ये पण काहीतरी आहे.
आधी ठरवलं होतं.
जेवण वगैरे झालंय करून फ्रेंड्स, आता थोडंसं राऊंड मारणं चालू आहे आतल्या आतमध्ये. झालं मस्ती करून? अरे बापरे, तेव्हा जबरदस्तीचा राऊंड मारणं चालू आहे आता. कचरा फेकायला नाही फ्रेंड्स, आपण घरी गेलोच नाही, खालती डायरेक्ट असंच राऊंड मारायला आलोय. आज राऊंड मारण्यासाठी कोण कोण आहे सोबत?
लय त्याचा ॲटिट्यूड.
सगळेच. आता इथे वॉक करू रस्त्यावरती, थोडा टाइमपास करू, नंतरला जाऊ घरी, लवकरच जाऊ. आणि आज आपण आज पूजा, आजपासून काय
काय? श्रावण महिना. हा, एक महिना म्हणजे पाच तारखेपासून ते पाच सप्टेंबर.
हम्म आजपासून काय
हा बरोबर, एक महिना
काय करायचंय?
नॉनव्हेज नाही खायचं.
आणि
आणि काय?
नॉनव्हेज आणि दुसरं काहीच नाही त्याच्यामध्ये, तेवढंच आहे फक्त नॉनव्हेज.
हा, आणि उपवास असतात शनिवार आणि सोमवारचे.
ओके, तू पकडणार आहे?
नाही
ओके,
बस.
हो. तर आता ते फॉलो होईल. आपण कधी बाहेर मन केलंच तर
काय आपण कधी मन बाहेर केलं असतं नाही, पण नाही खायचं.
बघू. सिरियस जर खरं कोणी वॉक करायला आलंय तर तेच आहे व्यक्ती. बाकी दया मावशी आणि पूजा तर बोलत चालणार आहे आणि मी आपल्याशी व्लॉग मध्ये बोलतोय. एकटाच व्यक्ती शांततेत आपलं वॉक करतोय. तर येस, असा काही होता फ्रेंड्स आजचा दिवस जो तुम्ही बघितला. Hope so you enjoyed watching the vlog. भेटू आपण उद्या सकाळी दहा वाजता. व्लॉग सकाळी दहा वाजता आपण टाइम फिक्स केलाय, दहा वाजता व्लॉग शेअर होत जातील. इतका वेळ दिलात या व्लॉगसाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. भेटू उद्या सकाळी आपण दहा वाजता. Thank you so much for watching. Take care, bye bye. हा मम्मी, पूजा, पूजा
बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
बाय. हा <laughs> बाय केलं आजीने पण बाय बाय केलं. तू कर बाय. हा बाय बाय फ्रेंड्स. थोडंसं वॉक करू, थोडीशी हवा खाऊ. रात्री चालताना ऍक्च्युअल मध्ये फार बरं वाटतं.
बस तू जिम जॉईन कर.
करायची आहे बट आपण विचारात आहे जिम की योगा. मोस्टली माझे चान्सेस मन माझं योगाकडे डायव्हर्ट होतात, because yoga मी अगोदर पण केला आणि योगा मला ॲक्च्युअलमध्ये रिलॅक्सेशन फील करवतो आणि एक फिटनेस जाणवते योगामध्ये. जिममध्ये पण आपण बॉक्सिंगमध्ये असताना आपण जिम केली आहे फ्रेंड्स, जिमिंग थोडीशी केली आहे, एक्स्ट्रीम लेवलवरती नाही, बट ते असं होतं ना सोडल्यानंतर मग शरीर सुटल्यासारखं. योगा अधूनमधून कधी आता पण मी करतो, बट योगा क्लासेस किंवा योगाचा आपण काहीतरी विचार करतो. बघू जिम की yoga, what do you feel, what's the better one? Please mention in comments. Thank you so much for watching. Bye.
पप्पी दे फ्रेंड्सला. अरे बाप रे, एवढा मोठा ट्रक गेला.